हाय मित्रांनो, इथे मी सकाळ सकाळी उठली, अंघोळ केली, बिट्टूची पण अंघोळ केली, तिला तयारी करून तिथे ठेवून दिले. ती तिथे लोळण घेत आहे आणि मी माझी तयारी करते आहे. हे इथे मला नाटक दाखवत आहे, मी झोपली आहे म्हणून बघा.
ए मम्मा.
कारण आज आहे तीन मार्च आणि आम्हाला जायचं आहे बिट्टूला घेऊन पोलिओ द्यायला. तर इथे माझी तयारी लगभग झालेलीच आहे. पोलिओ द्यायसाठी इथे फार लांब जायची गरज पडत नाही मला, कारण की आमच्या अंगणवाडीमध्येच जे आहे पोलिओ चालू होता आणि अंगणवाडी पण फार लांब नाही आहे, जवळच आहे आमच्या मलकापुरामध्ये. इथे आमचं बाकीच्या मुलांसारखं रडणं पडणं काही झालेलं नाही. पटकन दोन बून घेतले आणि गपचूप बसले. त्यानंतर आम्ही पोलिओ घेतला आहे म्हणून आमच्या हाताला लावण्यात आली शाई. तर ती आम्ही बघत होतो की हे काय लावतात आणि थोडं कॅमेरामध्ये पण बघत होतो की आम्ही कसं दिसतोय, चांगलं तर दिसतोय ना. आज आहे तीन मार्च, तर आज आहे पोलिओ. तर आम्ही बिट्टूला पण पोलिओ देऊन आलाय. बिट्टू हे बघा, हे बघा बिट्टूला कशी शाई लावली आहे की पोलिओ घेतलाय म्हणून. तर अजून तुम्ही तुमच्या मुलांना पोलिओ दिला नसेल तर नक्कीच घेऊन जा जवळच्या अंगणवाडीमध्ये.